सगळ्यांना माहिती आहे दिवाळी आली आहे आणि दिवाळीचा पहिला सण हा वसुबारस आणि वसुबारस नंतर धनत्रयोदशी धनतेरस ही येते आणि धनतेरस यावर्षी 18 ऑक्टोबर शनिवारी आहे. तर धनतेरसच्या दिवशी कोणत्या वस्तू आणाव्या ज्यामुळे आपल्या घरात भरभराट होईल, आपल्या घरात लक्ष्मी येईल. आपल्या सगळ्यांना पैसा हवा असतो आणि लक्ष्मी ही कुणाला नको असते, सगळ्यांना हवी हवी असते. तर हा व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण बघा, ह्याच्यामध्ये सगळं काही तुम्हाला मी सांगणार आहे डिटेलमध्ये. तर नमस्कार, मी Priya, Priya Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सगळ्यांना माहिती आहे सोनं खूप महाग झालं आहे, सोन्याचे भाव हे पार गगनाला टेकलेले आहेत. आपण सोनं खरेदी करू शकत नाही, पण इतर गोष्टीही खरेदी करू शकतो धनतेरसच्या दिवशी आणि नक्कीच लक्ष्मीला प्राप्त करून घेऊ शकतो. धनतेरसच्या दिवशी धने हे खरेदी करा, ही पहिली गोष्ट खरेदी करा, कारण धन हे म्हणजे लक्ष्मीला खूप प्रिय आहे धने हे, आणि त्यामुळे लक्ष्मीच्या ज्या काही वस्तू आहेत आवडत्या त्या धनतेरसच्या दिवशी नक्की खरेदी करा. त्याच्यामध्ये एक नंबरला येते धने. धनतेरसच्या दिवशी धने खरेदी केलं ते आपल्याकडे डबल पैसा येतो आणि आपली प्रगती होते. तर धने हे खूप प्रिय आहेत महालक्ष्मीला, लक्ष्मीला, त्यामुळे नक्की आवश्यक खरेदी करा धने. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे हळकुंड, हळद. तर हळद आणि हळकुंड आपण हे शुभ कार्यासाठी वापरतो आणि शुभ कार्य लग्न वगैरे कुठलं देवाचं कार्य करायचं असेल तर आपण हळकुंड आणि हळद ही वापरतो. आपल्या आपल्या घरामध्ये आपण हळकुंड आणि हळद वापर करत असतो, भाजीमध्येही वापरतो. तर ते हळकुंड आणि हळद धनतेरसच्या दिवशी हळकुंड आणि हळद आपल्या घरी आणा आणि त्याची पूजा करा. त्यामुळे आपल्या घरात सुख, शांती आणि मंगल कार्य होईल आणि ज्यांचे कुणाचे लग्न होत नसतील ते लग्नही होतील धनतेरसच्या दिवशी. नक्की हळकुंड आणि हळद आणा. जिथे जिथे हात फिरे तिथे तिथे लक्ष्मी वसे, याचा अर्थ म्हणजे लक्ष्मीला स्वच्छता ही खूप प्रिय आहे आणि जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी वास करत असते. तर स्वच्छता करण्यासाठी आपण झाडूचा वापर करतो. प्रत्येकांच्या घरात केरसुनी, झाडू सगळं काही असतं. तर धनतेरसच्या दिवशी झाडू हा नक्की आणा आणि 2 झाडू आणा आणि त्या 2 झाडूंची पूजा करा. त्या झाडूमुळे आपल्या घरात लक्ष्मी नक्कीच येईल. जे लोक खूप श्रीमंत आहेत किंवा गरीबही आहेत त्यांच्याकडे सोनंही असतंच आणि आपण धनतेरसच्या दिवशी थोडं का होईना सोनं हे नक्की घ्या. त्यामुळे आपले यशाचे मार्ग, प्रगतीचे मार्ग नक्कीच खुले होतात आणि हा अनुभव नक्की घ्या धनतेरसच्या दिवशी. धनतेरसच्या दिवशी थोडं का होईना सोनं हे नक्की घ्या. त्यानंतर लक्ष्मीला आवडणारी सर्वात आवडती गोष्ट म्हणजे कवड्या. तर कवड्या हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. तर धनतेरसच्या दिवशी कवड्या ह्या नक्की घ्या. धनतेरसच्या दिवशी कवड्या खरेदी केल्या होती आपले जे काही पैसे आहेत आपण दुसऱ्यांना दिलेले आहेत उसने वगैरे, ते सगळे काही परत मिळतात आपल्याला. त्यामुळे धनतेरसच्या दिवशी कवड्या ह्या नक्कीच घ्या आणि लक्ष्मीला खूप प्रिय आहेत ह्या कवड्या.
या ज्या काही लक्ष्मीप्रिय वस्तू आहेत त्या धनतेरसच्या दिवशी नक्की करा आणि अनुभव घ्या. नक्कीच तुम्हाला अनुभव येतील चांगले. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि हो, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यांना हॅपी धनतेरस. तुम्हाला ही दिवाळी खूप सुखाची, समाधानाची आणि भरभराटी जावो ही सदिच्छा. भेटूया परत.